नमस्कार मुलांनो, इयत्ता पाचवीचा विसावा धडा गमतीदार पत्र. आता पत्र गमतीदार हा जरा शब्द वेगळा वाटतो नाही का? पत्र कधी गमतीदार असतं का? नाही ना. पण या पाठात दिलेलं आहे गमतीदार पत्र. बघूया, मला पण नाही माहिती गमतीदार पत्र कसं असतं ते, आपणच बघूया. ठीक आहे. दारावरची बेल वाजली. मायाने दार उघडले. दारात पोस्टमन. पोस्टमन म्हणजे डाकिया, आपण हिंदीमध्ये डाकिया म्हणतो, मराठीतसुद्धा पत्र देणारा, पत्र पोचवणारा. त्याने मायाला एक पाकीट दिले. मायाने पाकिटीवरील मजकूर वाचला. अय्या, काकांचं पत्र. तिला आनंद झाला. धन्यवाद पोस्टन का पोस्टमन काका. मायाने पोस्टमनचे आभार मानले, दार बंद केले. आता दारावरची बेल वाजवल्यावर मायाने दरवाजा उघडला. दार याला दुसरा समानार्थी शब्द आहे दरवाजा. तर दरवाजा उघडला आणि दारात कोण होता? पोस्टमन. आणि त्या पोस्टमनने एक मायाला पाकीट दिलं आणि त्या पाकिटावर तिच्या काकांचं नाव लिहिलं, म्हणजे फ्रॉम, जेथून पत्र येतं त्या ठिकाणी खालच्या बाजूला फ्रॉम असं लिहितात, म्हणजे पासून, कोणाकडनं आलं आहे त्याचं नाव, पत्ता असतो. आणि वरती या बाजूला ज्याला पत्र येतं त्याचं नाव असतं आणि इथे कोपऱ्यावर लेफ्ट साईडला डाव्या बाजूला ज्यांनी पत्र पाठवलं आहे त्यांचं नाव आणि पत्ता असतो. ठीक आहे. मग तिने वाचलं काकांचं पत्र, ते खुश झाली. ती म्हणाली, अरे काकांचं पत्र. तिला खूप आनंद झाला आणि त्या पोस्टमन काकांना तिने धन्यवाद म्हटलं, म्हणजे thank you. आणि मग ते दरवाजा ते निघून गेल्यानंतर तिने दरवाजा बंद केला. मायाने पाकीट उघडले, आतील पत्र बाहेर काढले. पाहते तर काय, आत कोरा कागद. तिला आश्चर्य वाटले, काकांनी कोरा कागद कसा बरं पाठवला? असा विचार करत माया रेश्माच्या घरी गेली. Reshma, हे बघ पत्र काकांनी पाठवलंय. मायाने पत्र रेश्माला दाखवलं. अगं, काकांनी कोरं पत्र पाठवलंय, काहीच लिहिलं नाही त्यावर. आता बघा, आपण म्हणत होतो ना गमतीदार पत्र. आता बघू, अजून काही कळली नाही गंमत मला पण. तर त्याच्यामध्ये काकाने पत्र पाठवले पण त्याच्यावर लिहिलेलं काहीच दिसत नाही, पूर्ण कोरा कागद आहे. आता कोऱ्या कागदावर कोण बरं काय वाचू शकेल? पण या मुलींनी वाचलंय. आता बघूया कसं वाचलंय ते. ठीक आहे. रेश्माने पत्र हातात घेतले. तिला त्याचे नवल वाटले नाही.
तिने एक मेणबत्ती घेतली, मेणबत्ती पेटवली आणि Reshma मेणबत्तीच्या ज्योतीवर पत्र धरू लागली. आता बघा, तिने Reshmaला थोडंसं विज्ञानाचं माहिती होतं, म्हणजे जाण होती. मग तिने काय केलं, एक मेणबत्ती पेटवली आणि ते पत्र त्या मेणबत्तीवर असं अशी मेणबत्ती पेटवली आणि त्याच्यावर असं पत्र दिलं. म्हणजे त्या उष्णतेने ते मेणबत्ती पेटवल्यानंतर त्याची जी उष्णता येते त्याच्याने ते पत्र लिहिता येते. अगं Reshma, ते पत्र जळून जाईल, माया म्हणाली. अगं या पत्राची गंमत आहे. आता बघा गंमत हं, बघ तू, Reshma म्हणाली. तिने मेणबत्तीच्या ज्योतीवर ते पत्र धरले. ज्योतीची उष्णता त्या पत्राला मिळाली. त्यावर अक्षर दिसू लागली. मायाने आनंदाने टाळ्या वाजवल्या. तिने पत्र वाचले, तिला खूप आनंद झाला. मायाने विचारले, काय गं, आता कशी काय पत्र्यावरची अक्षरं दिसू लागली? बघितली गंमत तुम्ही? मी म्हटलं होतं ना, जेव्हा त्या उष्णतेवर उष्णता लागेल त्यावेळी त्या पत्राचे अक्षर दिसतील. लील अगं माया ऐक, लिंबाच्या रसाचा उपयोग करून कागदावर लिहितात. लिहिलेले सुकल्यावर कागद करा कोरा होतो. तो कागद उष्णतेवर धरल्यास त्यावरील अक्षरे पुन्हा दिसू लागतात आणि आपल्याला ती अक्षरे वाचता येतात. Reshmaने मा मायाला कोऱ्या पत्राचे गुपित सांगितले. हे ऐकून माया आश्चर्यचकित झाली. बघितलं की तो कागद जो आहे त्या कागदावर लिंबाचा रस लिंबाचा रस रसामध्ये एखादी पेन्सिल बुडवली आणि त्या बुडवलेल्या पेन्सिलनी असं लिहिलं की त्याच्यावर ती अक्षरे उमटली जातात. परंतु ते पत्र सुक सुकल्यानंतर त्याची अक्षरं आपल्याला दिसत नाही. आणि जेव्हा तुम्ही एखादा उष्णते उष्णता दाखवली, गरमपणा दाखवला तर ते पत्र दिसू लागतं. म्हणजे त्या लिंबाच्या रसाला उष्णता मिळाली की त्याचा तो रस आहे, रसाचे अक्षर जे लिहिलेलं आहे ते दुस दिसू लागतात. तुम्ही एकदा असा प्रयत्न करून बघा, कदाचित तुम्हालाही कळेल की खरोखरच असे असे केले तर अक्षर दिसतात का. एकदा प्रयोग करून बघा. मी तर बाबा घरी बघणार आहे, तुम्ही पण बघा. ठीक आहे. आता एक लक्षात घ्या, मी जेवढे तुम्हाला आतापर्यंत म्हणजे व्हिडिओ पाठवते त्याचं काय करायचं आहे, जे मी तुम्हाला प्रश्न माझ्या वहीत लिहिलेले प्रश्न मी दाखवते ते प्रश्न मी तुमच्या म्हणजे यूट्यूबला टाकणार आहे, माझ्या चॅनलला टाकणार आहे. तुम्ही जेव्हा चॅनल उघडाल तर त्या चॅनलला प <clears throat> त्या गमतीदार पत्राचं नाव टाका, म्हणजे त्याचे प्रश्न आपोआप तुम्हाला मिळते. ठीक आहे. आता मी ह्या धड्याचे हे प्रश्न तुम्ही तर लिहायचे आहेत, मी एक्स्ट्रा प्रश्न काढलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. एका वाक्यात उत्तरे लिहा. मायाच्या दारात कोण आला होता? मायाने कोणाचे आभार मानले?
मायाला कोणी पत्र पाठवले? माया कोणाच्या घरी गेली? कोऱ्या कागदावरचे शब्द कसे दिसू लागतात? या प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या पुस्तकातून बघून लिहू शकता, कारण तुम्हाला एक परीक्षेला सुद्धा काय येतो, उतारा येतो, बरोबर? आणि त्या उतारातून तुम्ही प्रश्न लिहायचे असतात. तो उताराचा उपयोग करून तुम्ही प्रश्नांची उत्तरं लिहा, पुस्तकातली आणि माझी पण लिहा आणि तुम्ही तुमच्या शिक्षकांना दाखवा आणि करेक्शन करून घ्या. त्याच्यानंतर कोऱ्या कागदावर काही न दिसता कसे वाचता येते ते स्पष्ट करा. हा तुम्हीसुद्धा प्रयोग घरी करू शकता. विराम चिन्हे म्हणजे आपण पंक्च्युएशन कर करण्यासाठी आपल्याला चिन्ह असतात बघा, इंग्लिशमध्ये पण असतात, मराठीही असतात. पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम, दुहेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, वाक्यांना विरामचिन्ह घाला. आता हे वाक्य दिलेले आहेत, त्यातले ह्या चिन्हांमधलं कोणते योग्य चिन्ह कुठे बसेल ते तुम्ही टाकायचं आहे. ठीक आहे, तर हे हे प्रश्न तुम्ही लिहायचे तुमच्या वहीमध्ये आणि तुमच्या शिक्षकांना दाखवायचे. या धड्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही तुमचे प्रश्न असतील किंवा काही धडा समजला नसेल तर काहीही तुम्ही कमेंट करून सांगा. Thank you.